तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मराठा समाजाला खुल्या प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे गेल्या पाच महिन्यांपासून लढा देत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी वेळोवेळी आमरण उपोषण केले. वीस जानेवारीला समाजासोबत अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच केली होती. सत्तावीस जानेवारीला मुख्यमंत्री EknathShinde यांनी मुंबईतील वाशी येथे मराठा समाजाच्या सर्व मागण्या राज्य सरकारला मान्य आहे अशी घोषणा केल्यानंतर मराठा समाजामध्ये याचा एक आनंद होता. त्यामुळे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी nashik रोडमध्ये ठिकठिकाणी फलक लावून छत्रपती शिवरायांना स्मरून दिलेले वचन पूर्ण केले. दिलेला शब्द पाळला अशी डायलॉग बाजी लिहून शहरात विविध ठिकाणी फलक लावण्यात आले होते. मात्र उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी आंदोलनातील गंभीर गुन्हे मागे घेता येणार नसल्याचे सांगितल्याने तसेच मागण्यांची अंमलबजावणी न झाल्याने आणि गुन्हे मागे घेण्याचा शब्द न पाळल्याने शुभेच्छांचे फलक उतरवण्याच्या आधीच मनोज जरांगे यांनी दहा फेब्रुवारीला आमरण उपोषण करण्याचे सरकारला आवाहन केले.
जबाबदारी न्याय हक्काची.